प्रथम सर्व भीमसैनिकांना माझा मानाचा जय भीम. आजच्या कवितेचं नाव आहे बाबासाहेब जन्माला आलेच नसते तर. जर बाबासाहेब नावाचा प्रज्ञासूर्य जन्मलाच नसता तर अस्पृश्यांचा काळोख, तर अस्पृश्यांचा काळोख कधी संपलाच नसता. माझ्या भीमामुळे जातीयवादाच्या पिंजरात अडकलेला अस्पृश्य, माझ्या भीमामुळे जातीयवादाच्या पिंजरात अडकलेला अस्पृश्य मानव झाला. चालणं आणि सांभाळणं विसरलेला समाज धुळीतून उभं राहून आकाश झाला. चालणं आणि सांभाळणं विसरलेला समाज धुळीतून उभं राहून आकाश झाला. जर भीमबाबांनी वाचवलंच नसतं, जर भीमबाबांनी वाचवलंच नसतं तर निष्ठुर जगाने अस्पृश्यांना जातीवादाच्या आगीत होरपळून काढलं असतं. जर भीमबाबांनी वाचवलंच नसतं तर निष्ठुर जगाने अस्पृश्यांना जातीवादाच्या आगीत होरपळून काढलं असतं. भीमानं आपल्याला बलशाली शक्तिवान बनवलं. माझ्या भीमानं आपल्याला बलशाली शक्तिवान बनवलं, जी हटवता येणार नाही अशी शक्ती बनवलं. नव्या युगात, नव्या युगात माणुसकीची ओळख बनवलं. माझ्या भीमानं, माझ्या भीमानं एका हवेच्या झुळकेला वादळ बनवलं. माझ्या भीमानं एका हवेच्या झुळकेला वादळ बनवलं. जर भीमाने 14 तळे चाखलेच नसते, जर भीमाने 14 तळे चाखलेच नसते, काळाराम मंदिर प्रवेश जर घडलेच नसते तर पाण्यालाही आज तू मुकला असतास, पाण्यालाही आज तू मुकला असतास. मंदिराच्या गाभाऱ्याचा प्रवेशही तुला नसता, मंदिराच्या गाभाऱ्याचा प्रवेशही तुला नसता. चवदार तळेही भीमाने अस्पृश्यांना खुले केले, चवदार तळेही भीमाने अस्पृश्यांना खुले केले. त्या तळ्यातले पाणीही, त्या तळ्यातले पाणीही माझ्या भीमाच्या स्पर्शाने अमृत झाले. त्या तळ्यातले पाणीही माझ्या भीमाच्या स्पर्शाने अमृत झाले. शिक्षणाची दारेही आज खुली नसती, शिक्षणाची दारेही आज खुली नसती, ज्ञानाचा दिवा जर माझ्या भीमानी लावला नसता. शिक्षणाची दारेही आज खुली नसती जर ज्ञानाचा दिवा माझ्या भीमानी लावला नसता. जाती धर्माच्या नावाखाली, जाती धर्माच्या नावाखाली राजकारण वाढले असते जर दीनदुबळ्यांसाठी बाबासाहेबांनी कायदे काढले नसते, जर दीनदुबळ्यांसाठी बाबासाहेबांनी कायदे काढले नसते. होता भीमा माझा विचार समतेचा सागर ज्ञानाचा, होता भीमा माझा विचार समतेचा सागर ज्ञानाचा. भीमाच्या संविधानाने किमया केली, भीमाच्या संविधानाने किमया केली. एक समान कायदा दिला, सर्वांना एक अधिकार दिला. मालिक आणि चाकर यामधील दरी नष्ट केली, मालिक व चाकर यामधील दरी नष्ट केली. अस्पृश्यांचा आज कुणी वाली नसता, अरे अस्पृश्यांचा आज कुणी वाली नसता. हताशात जणू पीडित कोलमडून राहिला असता, हताशात जणू पीडित कोलमडून राहिला असता. नशिबाचे दारही उघडे झाले नसते, नशिबाचे दारही उघडे झाले नसते जर भीमरायाचा उदय झाला नसता, जर भीमरायाचा उदय झाला नसता. हा तळपता सूर्य, हा तळपता सूर्य जर जन्माला आलाच नसता, जर जन्माला आलाच नसता. जर बाबासाहेब या देशात जन्मलेच नसते, जर बाबासाहेब या देशात जन्मलेच नसते तर दलित आधुनिक चेहऱ्याने तू जगात वावरलाच नसतास.
जर बाबासाहेब या देशात जन्मलेच नसते तर दलित आधुनिक चेहऱ्याने या जगात वावरलाच नसता. आजही गळ्यातील मडकं आणि पाठचा खराटा निघाला नसता. आजही गळ्यातील मडकं आणि पाठचा खराटा निघाला नसता. अस्पृश्य दलित या राष्ट्रीय प्रवाहात कधी आलाच नसता. अस्पृश्य दलित या राष्ट्रीय प्रवाहात कधी आलाच नसता. कोट्यवधी महिला वरवंट्याखाली आजही भरडल्या असत्या. कोट्यवधी महिला आजही वरवंट्याखाली भरडल्या असत्या. जर भीमराव नावाचा ज्वालामुखी, जर भीमराव नावाचा ज्वालामुखी उसळलाच नसता. जर भीमराव नावाचा ज्वालामुखी उसळलाच नसता. जय.
माझ्या.